भगवद्गीता अध्याय एक श्लोक आठ. भवान भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिंजय अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च. अर्थ, धृतराष्ट्राचा पुत्र दुर्योधन आपल्या गुरु द्रोणाचार्यांना सांगतो की आमच्या सेनापतींमध्ये तुम्ही द्रोणाचार्य, भीष्म, कर्ण, युद्धात अपराजित असलेले कृपाचार्य, अश्वत्थामा, विकर्ण आणि सौमदत्त पुत्र भूरिश्रवा हे पराक्रमी योद्धे आहेत. शिकवण एक. सेनाबळाचे महत्त्व. युद्धामध्ये शक्तिशाली योद्ध्यांची उपस्थिती किती महत्त्वाची असते हे दर्शविले आहे. दोन. स्वतःच्या शक्तीची जाणीव. दुर्योधन आपल्या सैन्याची ताकद सांगतो, पण यात त्याचा गर्वही दिसून येतो. तीन. पराक्रम व युद्धनीती. मोठमोठे योद्धे कोण आहेत आणि त्यांची भूमिका काय असेल याचा विचार करणे महत्त्वाचे आहे. चार. अहंकाराचा परिणाम. दुर्योधन आपल्या सेनापतींचे नाव घेत असताना स्वतःच्या सामर्थ्यावर गर्व करतो, पण पुढील अध्यायांमध्ये हे गर्वाचाच नाश होणार आहे. हा श्लोक महत्त्वाचा आहे कारण यातून दुर्योधनाचे मनोवृत्ती, त्याची युद्धाची मानसिकता आणि सेनाबळ याचा अंदाज येतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडली असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करा.